क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली डिजिटल मीडिया प्रेस मीडिया लाईव्ह आपण पाहत आहात प्रेस मीडिया लाईव्ह इचलकरंजी आरोपीकडून एक लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी दिलेल्या सूचनेनुसार त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी वेगवेगळी पथके तयार करून रवाना केले होते अवैध धंद्यावर प्रभावी कारवाईच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक संतोष गडवे यांचे पथक अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्री करण्यासाठी बंदी असताना देखील आरोपी राहणार तांबोळीनगर गल्ली नंबर तीन इचलकरंजी आणि आपल्या राहत्या घरामध्ये पान मसाला व तंबाखूचा साठा करून त्याची विक्री करीत असल्याची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून आरोपी वसीम युनुस तांबोळी व एकोणतीस राहणार इंदिरानगर गल्ली नंबर तीन इचलकरंजी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर यांच्या राहत्या घरी छापा टाकून एक लाख दहा रुपये तंबाखू व सुपारी पान मसाला सुगंधी जर्दा अशा मुद्देमालासह कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे यातील आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईसाठी इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता माननीय हो, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव हो। यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे पोलीस अंमलदार वैभव पाटील महेश पाटील विशाल चौगले संतोष बर्गे राजू कोरे व सागर चौगले यांच्या पथकाने केलेली आहे प्रेस मीडिया लाइव न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा